नमस्कार, बातमीपत्रात सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. जिल्हा परिषद प्रशालाच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ संपन्न. डोंगरकडा येथील जिल्हा परिषद प्रशाला डोंगरकडा शाळेमध्ये वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप समारंभ कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक श्री देवानंद मुंडे, तर प्रमुख पाहुणे म्हणून केशव जाधव, अनिरुद्ध बोडले, बालाजी मोरे होते. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यामध्ये यश अडकिने, आनंद गावंडे, अश्विनी सोनटक्के, अमृता गोदरे यांनी शाळेबद्दल, शिक्षकाप्रती आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी विद्यार्थ्यांना अनिरुद्ध बोडले, बालाजी मोरे, केशव जाधव यांनी मार्गदर्शन केले. अध्यक्षीय समारोप मुख्याध्यापक देवानंद मुंडे यांनी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सृष्टी अडकिने व ऐश्वर्या गावंडे या विद्यार्थिनींनी केले, तर आभार केशव जाधव सर यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री विकास जवळकर, नागराव मंगनाळे, अनिल कपाटे, रेणुका सावरगावकर तसेच शीतल कोटलवार, सविता पाटील, मारुती पंडित, यशवंत पंडित, योगेश धोबे, अंजली सोनूने, अप्पाराव डुकरे, मेजर सूर्यवंशी, संगीता राठोड आदींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी मारुती पंडित, डोंगरकडा.